वाजलाय आणि आपण आहोत आपल्या गावामध्ये आणि हे आहे आपलं गाव अंजनवेल, गुहागर तालुक्यातील गाव. आणि इथे पाहताय ही आहे सगळी अमराई. आपण पाहताय माझ्या गावचा हा सुंदर असा रस्ता. दुपारचा सव्वा एक वाजलाय आणि लाईव्हमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर मित्रांनो, ही आहे अमराई. खूप सारं इथं गवत वाढलं होतं आणि सगळी साफसफाई आता झालेली आहे. दुपारची वेळ आहे आणि खूप शांतता आहे. मध्येच एखादी गाडी या रस्त्याने येते आणि खाली निघून जाते. खाली जाणारा रस्ता हा आपला बाजारपेठेकडे जाणारा रस्ता आहे. अ, माझे काका होते, त्यांनी अ, ह्या ठिकाणाला घाटदेवी असं नाव दिलं होतं त्यावेळी. इथे चाफ्याचं एक झाड आहे मस्तपैकी आणि वरून हा रस्ता येतो. इकडे आहे आपली बौद्धवाडी, तिथे आहे जय भीमचा स्तंभ आपण पाहताय. आता वरून सुदर्शन दादा आणि विद्यान दादा ग्रामपंचायतमध्ये जाण्यासाठी येत आहेत. मी आत्ता जेवायला बसणार होतो, परंतु जर अजून पाच मिनिटांनी जर कॉल केला असता तर काय आपल्याला येता आलं नसतं. तर आपण आता जाणार आहोत ग्रामपंचायतमध्ये. आपल्या आलेल्या आहेत खुर्च्या, त्या खुर्च्या घेऊन येण्यासाठी जाणार आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. इथूनच एक मिनिटाच्या अंतरावर आपलं घर आहे. ही आहे आंब्याची बाग, अमराई आहे आणि ह्या झाडांना कमीत कमी एक पंच्याहत्तर ते ऐंशी वर्ष झालेले आहेत. आमची आई लहान असताना ही झाडं लावली होती असं ती म्हणते. त्यावेळी पाणी वगैरे या झाडांना घालताना तिने पाहिलेलं आहे आणि आज ही झाडं खूप मोठी झालेली आहेत. ज्यांनी लावली त्यांच्या आज फॅमिलीला ही झाडं आहेत ती सांभाळत आहेत असं म्हणायला पाहिजे. काही वर्षे या झाडांची लहान असताना काळजी घेतली असेल त्या कुटुंबाने, पण आज त्या कुटुंबाची ही झाडच काळजी घेत आहेत असं म्हटलं तरी चालेल. तर मित्रांनो, आपल्या या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. तिथे वरती आपली वाडी आहे आणि गुहागर काढून कडून येणारा रस्ता तो आहे आणि खाली हा रस्ता आपल्या बाजारपेठेत जातो. आपलं गाव आहे हे ऐतिहासिक गाव आहे. पूर्वी अंजनवेल हे तालुक्याचं ठिकाण होतं, कारण दळणवळणाची साधनं जशी बदलत जातात त्याप्रमाणे ही सगळी ठिकाणं किंवा त्यावेळची जी परिस्थिती आहे त्याप्रमाणे सगळ्या गोष्टी घडत असतात. आपल्या गावाला चांगला समुद्रकिनारा लाभला आहे आणि बाजारपेठ आपल्या गावातच होती. इथे दळणवळणाची साधनं म्हणजे जहाजातून माल यायचा आणि सगळा माल इथं उतरायचा आणि इथूनच सगळं डिस्ट्रीब्यूट केला जायचा. त्यामुळे सगळी वर्दळ इथं असायची. त्यामुळे आपलं गाव हे तालुक्याचं ठिकाण होतं. काय कालांतराने बसेस झाल्या, वेगवेगळ्या प्रकारची साधनं आली वाहतुकीची आणि मग आपलं गाव हे तालुक्याचं ठिकाण न राहता गुहागर हे आपल्या गुहागर गुहागर हे तालुक्याचं ठिकाण झालं.
आणि आपल्या गावात गोपाळगड नावाचा किल्ला आहे, लाईट हाऊस आहे, सगळ्या गोष्टी इथे आहेत. आपल्या गावाला ऐतिहासिक पार्श्वभूमी लाभली आहे. आपल्या गावात छत्रपती संभाजी महाराज हे येऊन गेले आहेत. आपल्या गावची ही पवित्र भूमी आहे असं म्हटलं तरी चालेल. तर मित्रांनो, दुपारची वेळ आहे. इकडे पाहताय रस्त्यावर खूप ऊन आहे आणि हा सगळा भाग बघा, इत-, इथे इतकी आंब्याची झाडं आहेत, त्यामुळे हवेत गारवा आहे, मस्त असं वाटतंय, वातावरण मस्त झालं आहे. खाली वडाची मोठमोठी झाडं आहेत, कित्येक वर्षापूर्वीची ती झाडं आहेत आपण तिथे पाहताय. ही झाडं, अ, आता कालांतराने हळूहळू कमी होत चालले. याचं कारण म्हणजे आपण आता सुशिक्षित झालो आणि झाडं तोडतोय असं म्हणायला पाहिजे. पूर्वीचे अशिक्षित लोकं आपण बोलायचो, ज्यांना नाव ठेवायचो, तीच खरं तर आपल्यापेक्षा समजदार होते असं म्हणायला हवं. कारण शेताच्या बांधाला असणारी झाडं ही वेगवेगळ्या प्रकारची औषधाची असायची. आज फक्त आपण आंब्याची आणि काजूची आणि नारळाची जी उत्पन्न देणारी तीच लावतोय. परंतु आपले जे पूर्वज होते त्यांनी, अ, उत्पन्नाचा विचार न करता वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावली. तिथे वडाचं झाड आहे, अ, आपल्याकडे जांभळ, जांभळाची झाडं आहेत, त्याचबरोबर शेवरीची शेताच्या कडेला शेवरीची झाडं वगैरे आपल्याला पाहायला मिळतात. ह्या सगळ्या गोष्टी ज्या जुन्या लोकांनी आपल्याला लावून ठेवलेल्या आहेत आणि आज आम्ही ती झाडं तोडून नवीन झाडं लावतोय. कुठेतरी ही मनाला खेद अस म्हणजे आपल्याला दुःख देणारी गोष्ट आहे. ह्या गोष्टी आपण समजायला पाहिजेत. उत्पन्नाच्या पेक्षा निसर्गाला जे आवश्यक आहे तीच झाडं आपण तर खरं तर ठेवायला पाहिजे. आपण ही आंब्याची तर बाग बघताय, इथे आता काही दिवसांनी अजून ही सगळी जी इथे सगळी साफसफाई केलेली आहे आणि काही दिवसांनी हे अजून गवत राहणार नाही. मग शाळेची मुलांना सुट्टी मग पडेल आणि चटई घेऊन ती मुलं इथे बसलेली असतात, कारण इथे खूप गारवा आहे. खूप छान असं वातावरण. झाडांच्या फांद्या आपण पाहताय. झाडाची उंची जास्त नसते, इथूनच ही पसरायला सुरुवात होते आणि नंतर मग ह्या अशा फांद्या वरवरपर्यंत गेलेल्या आहेत. झाडं खूप सारी होती, काही झाडं कालांतराने तुटून गेलेत वादळामध्ये. तरी ही बाग खूप मोठी आहे. माझ्या घरापर्यंत ह्या ही बाग गेलेली आहे. तिकडे हे आमराई गेले, तिकडे हा आहे आपला हा जयभीमचा स्तंभ. तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. कोकणातल्या या गावामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. सव दुपारचा सव्वा एक वाजून गेलेला आहे आणि आपण ग्रामपंचायतमध्ये चाललो आहे. दादा वगैरे आता येतात, आपल्याला खुर्ची आणायला जायचं आहे. तर ही अमराई आपण पाहताय इथे. आणि हा व्हिडिओ करतोय, लाईव्ह लाईव्ह. होय.
इथून खाली गेल्याच्या नंतर बाजारपेठ आहे आणि इथूनच थोड्या अंतरावर म्हणजे एक ते दीड दोन किलोमीटरवर गोपाळगड नावाचा आपला किल्ला आहे, जो सात एकरमध्ये असलेला किल्ला. पर्यटक खूप सारे येतात. पूर्वी एक दहा बारा वर्षापूर्वी आपल्याकडे राहण्याची व्यवस्था नव्हती. आज आपल्याकडे राहण्याच्या उत्तम व्यवस्था आहेत, घरगुती व्यवस्था आहेत, त्याचबरोबर होमस्टे आहेत. आपल्याला खायला उत्तम कोकणी जेवण मिळेल आणि चांगल्या क्वालिटीचं मिळेल खा जेवण. त्यामुळे आपल्या अंजनवेल गावाला खरंच भेट द्या. बाहेरून येणारे जे आपले लोक आहेत त्यांना विनंती आहे की आपल्या गावाला भेट देऊन आपल्या गावात ज्या पाहण्यासारख्या गोष्टी आहेत त्याचा खरंच आनंद घ्या. आपल्या कुटुंबासोबत या आणि एक छान वेळ आपण आपल्या कुटुंबासोबत आमच्या गावामध्ये घालवू शकता. इथून खाली गेल्यावर बाजारपेठ आहे. बाजारपेठ च्या इथे बाजूलाच आपल्याला एक खाडीचा आपला समुद्रकिनारा आहे. त्याचबरोबर आपल्या गावामध्ये पाहण्यासारखं म्हणजे लाईट हाऊस आहे, इंग्रजकडा आहे, किल्ला आहे. अशा खूप साऱ्या आपल्या गोष्टी आपल्या गावात आपल्याला पाहायला मिळतील. सुंदर असा गाव आहे. आता मी तुम्हाला गाव दाखवेन. हॅलो, आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आपल्या व्हिडिओमध्ये. तर आता आपण ग्रामपंचायतमध्ये जाणार आहोत. मी आहे गुहागर तालुक्यातील आपलं अंजनवेल गाव आहे, रत्नागिरी जिल्ह्यातील अंजनवेल गाव. रत्नागिरी आपला जिल्हा आहे रत्नागिरी. हा कोकणामध्ये, आपण कोकणामध्ये राहतोय. कोकणामध्ये रत्नागिरी जिल्हा आहे. रत्नागिरीमध्ये गुहागर आपला तालुका आहे आणि आपल्या गुहागरपासून एक बारा ते तेरा किलोमीटरवर अंजनवेल गाव आहे, जे ऐतिहासिक गाव आहे. या गावात छत्रपती संभाजी महाराज एक धावती भेट दिलेली आहे संभाजी महाराजांनी. त्यामुळे आपल्या ह्या गावाला एक वेगळंच महत्त्व आहे. कान्होजी आंग्रेंची इथे ह्या कान्होजी आंग्रेंच्या ताब्यात असलेला किल्ला होता गोपाळगड नावाचा. तर मित्रांनो, स्टोरी विथ Mandar मध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. इथे आला आहे सुदर्शन दादा आणि विधान दादा कंपनीतून आलेत आणि आता आपण चाललोय ग्रामपंचायतमध्ये. आपल्याला ग्रामपंचायतमधून खुर्च्या मिळणार आहेत. दादा गाणी बंद कर ना. तर दादा आणि आता आलेत हे लोक, त्यांना सामाजिक गोष्टींची खूप सारी आवड आहे, त्यामुळे सुट्टी जेवणाच्या सुट्टीतच ते ग्रामपंचायतमध्ये जायला आलेत. जाता जाता तुम्हाला मी दाखवतो की आपला गाव कसा आहे. आता आपण चाललो आहोत बाजारपेठेमध्ये. बाजारपेठेकडे जाणारा हा रस्ता आहे. सुंदर असा आपला गाव आपण पाहत आहे. सकाळपासून मी वाट बघतोय तुमची. मग मी जाऊन गुहागरला जाऊन माझी गाडी दुरुस्त करून आला. इथे आपला आहे हा एस टी स्टँड आणि इथूनच आपण पाहतोय, इथेच एस टी स्टँड आहे आणि खाली गेल्यावर इथून समुद्रकिनारा आहे. कोकणातले हे वळणा वळणांचे रस्ते आपण पाहू शकत असाल इकडे. आणि कोकणात अजून एक वैशिष्ट्य म्हणजे पुरातन मंदिर आहेत. इथेच हे खेत्रीचं मंदिर आहे. वळणा वळणाचे रस्ते आहेत तरी पण रस्ते खूप छान आहेत. आपण पाहत आहे इथून सुरुवात होते बाजारपेठ. हा आहे आपण आहे तो मौजे अंजनमध्ये आहोत. इकडे इथे मस्जिद आहे. आमच्याकडे पाच मोहल्ले आहेत, परंतु कुठल्याही प्रकारचे भांडणं नाही आहेत. सगळे एकमेकांबरोबर सलोख्याने राहतात.
या गावामध्ये पिक्चरच्या त्याचबरोबर ॲडव्हर्टाईजच्या शूटिंग होते. ही आहे नदी आमच्या गावातली. बाजारपेठेमध्ये आपण प्रवेश केला आहे
अरे पाणी नको दाखवू.
आणि आपल्या गावात काही वर्षापूर्वी आपल्याकडे पाण्याचा प्रॉब्लेम होता, पण आता तो पण सगळा संपुष्ट झाला आहे. ही आहे बाजारपेठ. ज्यावेळी तालुका होता त्यावेळी ही सगळी गोडाऊन होते, जे आता घरात रूपांतर त्यांचं झालं आहे. आणि इथूनच हा वरती गोपाळगड किल्ल्याकडे जाणारा रस्ता आहे. पूर्वी पाकाडी होती, आता तिकडे जाण्यासाठी रस्ता आहे. हे आहे विठ्ठल मंदिर आणि इथेच इथूनच आम्ही आमच्या शाळेकडे जायचो. सुंदर असे मंदिर आहे इथे. ग्रामपंचायतची इमारत पण आम्हाला तुम्हाला दाखवतो. आता मी इथे व्हिडिओ करतोय, त्याच्यामुळे जे ही जी लोक आलेत ना सामाजिक काम करणारे, तेच काम करणार आहेत, मी फक्त व्हिडिओ करणार आहे. तर मित्रांनो, आत्ता आपण आलो आहोत, ही आहे सोनारवाडी. इथेच आपली ग्रामपंचायत आहे. ग्रामपंचायतची इमारत पाहाल तुम्ही, खरंच इमारत चांगली आहे. ही दादूची गाडी वाटतं, आणि तो घरात काय करतोय मग? त्याने वाटतं नंदूची गाडी घेऊन आला आहे.
फिरून घे गाडी.
हा चल आपण गाडी घेऊन ये, आम्ही येतो तोपर्यंत. आता मी आपल्याला ग्रामपंचायतची आमची इमारत दाखवतो.
सावकाश फिरव, फिरव, किती फिरत हा बघ, सावकाश फिरव.
हे आमचे अध्यक्ष आहेत वाडीचे आणि पाहताय हे आहे ग्राम सचिवालय. वरती छत्रपती शिवाजी महाराजांचा एक पुतळा आहे. वरती बँक ऑफ इंडिया, सगळे ऑफिसेस एकत्र एकाच ठिकाणी आहेत. झाडं सगळी खराब झाली आहेत द्यायला आणलेली.
काय रे, काय बनवतोस आमची शूटिंग करतोस?
लाईव्ह करतोय दादा, तुम्हाला काल फोन करत होतो मी,
फोन बघितला मी तुझा.
तुम्हाला मी बोललोय कामाला गेले असतील.
जातोय आता मी आज दुपारी.
मी काय बोलतोय, काल संजयला फोन केला, ते बोलले की हा ते सर आले आहेत.
हो, बोलला. हं, जातोय मी दुपारी.
होय ना, चालेल ठीक.
हो, उपवासात नंतर दुपारी जायला माहिती आहे ना. नाही, काही नाही, संपलं.
दादा जा जरा प्लीज
दे आता मग आम्ही येणार नाही चल, आम्ही नाही.
दादा. हो दादा, त्यांच्याकडून घ्या वाटलं ते काय ते उपसरपंच असे करतात ते.
बघा हे आमची एवढा काय देत नाही. हा तिकडे. अरे हा मग येणार नाही दुपारी शट. हॅलो,
रुपेश कुठे आहेस?
कुठे बोला तुम्ही? मी आतून हे शूटिंग करतो.
नाही शूटिंग नाही, लाईव्हच आहे. मी बोलतो मी दुपारी येतो मग, आता खुर्च्या घ्यायला आलोय.
काय रे?
झाडं झाडं ही अशीच आहेत सगळे आपले.
होय, हे बघ, इकडं पण चांगलं आहे, तिकडे पण चांगलं आहे.
दुपारी येतो मग चार वाजता चार.
परत एक दोन मिनिटं थांबायला लागेल तुम्हाला.
आणि हा आमचा रुपेश, अरे कसला लपतोस तू, तर पुढे यायला पाहिजेस.
घेऊन तिथं मला फक्त त्या रुपेश ना मला सांगा माझ्याकडे
ही आमची ग्रामपंचायत आहे अंजनवेलची,
हा वाचण्यात येईल तो विषय.
ग्राम सचिवालय आतमध्ये आहे.
हा लवकर पाठवतो.
नको, या ग्रामपंचायतमध्ये मी पण काम केलं आहे. दा लाईव्ह आहे. हे आमचे उपसरपंच आहेत बालीदादा, आणि गावासाठी चांगलं काम करतायत, तरुण एकदम लाईव्ह करतोय.
ही आहे सोनारवाडी आणि इकडेच आहे अ, हनुमानाचं मंदिर. लहानपणाची एक गोष्ट सांगतो की आम्ही अ, हा गा गाव म्हणजे खूप ग्रामीण भाग होता. आत्ता खूप डेव्हलपमेंट झाली, त्यावेळी असं काही नव्हतं. आणि ह्या शाळेत जाताना आमचा हाच रस्ता असायचा. तर रस्त्यात हे मंदिर मिळायचं आम्हाला, श- हनुमानाचं मंदिर असायचं. तर माझा मित्र काय करायचा, ज्यावेळी परीक्षेला जायचं त्यावेळी तर पाया पडायचा. तेव्हा बोलतात ना छोट्या मुलांचे ते अ, आपला समज असतो की ते अ, हनुमानाला बोलून जायचं की जर मी पास झालो तर मी तुम्हाला येताना पेढे देऊन जाईन रिझल्ट लागल्यावर. पण ज्यावेळी रिझल्ट लागायचा, पास व्हायचा, त्यावेळी मात्र हनुमानाला चुकवून जाण्यासाठी ह्या खालच्या रस्त्याचा वापर करायचा. आज ते दिवस आठवतात आणि हसायला येतं की ते दिवस खरंच खूप छान होते. आम्ही जे काही लहानपणी जगलो ते खरंच मस्त होतं. तर मित्रांनो, अंजनेरमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपण लाईव्ह येऊन आपला हा व्हिडिओ बघताय आणि वेगवेगळ्या प्रकारचे कमेंट करताय, त्याबद्दल आपल्या सगळ्यांच्या मनापासून स्वागत. ही आपली आहे ग्रामपंचायतची इमारत. ह्या अ, इमारतीत अशा प्रकारचे व्यवस्था करून ठेवली आहे. त्यावेळी सरपंच होते आमच्या गावचे अ, सन्माननीय यशवंत बाईत. त्यांच्या मनात असं होतं की लोकांना वेगवेगळ्या ठिकाणी ऑफिससाठी फेऱ्या मारायला लागू नये, सामान्य लोक जर आले तर त्यांची कामं एकाच ठिकाणी व्हावीत. तर ग्रामपंचायत इमारतीच्या जेव्हा रचना केली गेली त्यावेळी इथे सगळ्या गोष्टी करण्यात आल्या. सगळ्यात वरती पाहाल ते तर ते बँक ऑफ इंडिया आहे. तर बँक ऑफ इंडिया आणण्याचं काम पण त्यांनीच केलं. त्यानंतर मधला जो भाग आहे, नाही, वरती सॉरी सॉरी वरती एकदम जो भाग आहे तो ग्रामसभेसाठी हॉल आहे. सेकंड नंबरला जिथे आत्ता आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बघतो, इथे आतमध्ये एक छोटंसं हॉस्पिटल आहे जिथे अ, लोकां अ, रुग्णांची व्यवस्था किंवा त्यांची देखभाल केली जाते. आणि त्याच पुढे गेल्याच्या नंतर बँक ऑफ इंडियाचं ऑफिस आहे. खाली आल्याच्या नंतर आपलं ग्राम सचिवालय आहे, पोस्ट ऑफिस तिथेच आहे. त्याचबरोबर अ, तलाठी ऑफिस इथे आहे. अशा प्रकारचे कृषीचे जे काम केलं जाते पण ह्याच इमारतीत केलं जातं. त्यामुळे जे लोकांना अ, वेळेचा उ- अ, वेळेची बचत पण होते आणि एकाच ठिकाणी सगळी लोकं लोकांची कामं होतात. तुम्हाला दहा ठिकाणी दहा अ, फेऱ्या मारायची गरज नाही. तुम्ही एका ठिकाणी जर आलात तर तुमची जी काय कामं आहेत ती एका ठिकाणी सगळी होऊन जातील. हा त्यांचा दूरदृष्टी अ, त्यावेळी सरपंचांची होती आणि त्यावेळी ही इमारत अशी बांधली गेली आणि सगळे ऑफिसेस एकाच ठिकाणी आणण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे. तर मित्रांनो, हा आपला गाव आहे. इकडे इकडून आपण आमच्या शाळेकडे जाऊ शकतो. त्याचबरोबर वरती गोपाळगड किल्ला आहे, त्या किल्ल्याकडेही जाता येतं. आणि ह्या गावात ज्यावेळी पहिल्यांदा आम्ही अ, सातवी पास झाल्याच्यानंतर अ, काय व्हायचं की मुलं आहेत ती तालुक्याच्या ठिकाणी शिकायला जायची आणि आठवीत मुलींना अ, जाण्याचं प्रमाण खूप कमी होतं. परिस्थिती नव्हती किंवा एवढा लांबचा प्रवास असायचा, पैसे नसायचे. तर त्यावेळी हे जे त्या मंडळी जे आहेत, गावातले जे समाज सुधारक आहेत, त्यामध्ये अ, माननीय यशवंत बाईत असतील, अ, मोरे असतील आणि आता आमच्या कालकतीत स्नेहल वैद्य जे स सरपंच होत्या त्या आता नाही आहेत. तिथे ह्या लोकांनी हायस्कूल बांधलं आणि त्याचबरोबर एक विशेष म्हणजे आमच्या गावात एक शिक्षक होते नार्वेकर सर, तर ते प्रिन्सिपल होते प्राथमिक शाळेत. तर त्यांनी खूप प्रयत्न करून ह्या गावात शा हायस्कूलची इमारत म्हणजे हायस्कूलची निर्मिती केली आणि आज इथे कॉलेज आहे, वाणिज्य कॉलेज आहे, कला शाखेचं कॉलेज आहे आणि मुलं आज खूप चांगल्या प्रकारे शिकतात. मुलं शिकतात, त्याचबरोबर मुलीही शिकतात आणि फक्त शिकत नाहीत तर मेरिटमध्ये येणारी मुलं आहेत. शिक्षणासाठी एक वेगळा एक आपण बोलतात ना की एक चांगली संधी मिळाली, कॉलेज काढलं गेलं, हायस्कूल काढलं गेलं आणि आज ते एकदम उत्तम प्रकारे चालू आहे. आम्ही ज्यावेळी सुरुवात झाली तर एका घरी आम्ही शाळेत जायचो आणि हळूहळू त्याची आज मोठी इमारत झाली. गावातल्या लोकांनी खूप सपोर्ट केलं, सहाय्य केलं, त्यामुळे आज इथे हायस्कूल झालं. ग्रामीण भाग असून पण आज खूप छान असं डेव्हलपमेंट इकडे झालेली आहे. ग्रामपंचायतची इमारत आपण पाहत आहे. मी आता बाहेर उभा राहूनच दाखवतोय. तर आत्ता खुर्च्या आता आपल्याला मिळणार आहेत, तर त्या खुर्च्या आणून दादाच्या गाडीतून आपण टाकून आपल्या घरी घेऊन जाणार आहोत. तर मित्रांनो, ही ज्यावेळी ग्रामपंचायत छोटी होती त्यावेळीपासून मी इथे काम करतोय. नऊ वर्ष काम केल्याच्या नंतर मग मी ग्रामपंचायत सोडले. माझ्याबरोबरचा एक मुलगा आत्ता जिल्हा परिषदेमध्ये काम करतो आहे आणि तो पुढे गेला.
Mandar Hushar नावाचं.
हे आपलं पाहू शकता. मी वरपर्यंत जाऊन तुम्हाला दाखवलं असतं, पण आत्ता नेक्स्ट टाईम तुम्हाला दाखवेन. अशा प्रकारची आपली ही ग्राम सचिवालयाची इमारत आहे. आता ह्या ग्रामपंच ग्राम सचिवालयाला कमीत कमी आता तरी पण पंधरा एक वर्ष झालेले आहेत आणि इमारत सुस्थितीत आहे. पूर्वी इथे छत्रपती शिवाजी महाराजांचं जिथे पुतळा आहे तिथे आपलं ह्याचा हॉल होता, मीटिंग हॉल होता, परंतु आत्ता वरती गेला आणि इथे बँक ऑफ इंडियाची शाखा तयार झाली आहे गावासाठी. इथे ए टी एम होतं परंतु ते बंद झालं आहे. पुढे पण खूप, आणि पुढे जी वाडी आहे सोनारवाडी, तिथे आम्ही जाय चालत जायचो. तिथे एक नैसर्गिक स्रोत होता पाण्याचा आणि ते पाणी एवढं मस्त होतं. आम्ही शाळेतलं पाणी प्यायचो नाही कधी, ते जमिनीतून येणारं पाणी ते पिण्यासाठी डबा खाल्ल्याच्या नंतर यायचे, पाणी प्यायला यायचो. तुम्हाला हनुमानचं मंदिर दाखवतो मी. इकडे गाड्या इथे लावलेल्या आहेत. हनुमानचे हनुमानचं जे मंदिर आहे त्या मंदिराचं काम माझ्या वडिलांनी केलं आहे आणि आजही काम ते स्तुती सुस्थितीत आहे. मला वाटतं ह्या मंदिराला कमीत कमी आता तीस पस्तीस वर्षे जास्त झाले असतील काम करून. त्यावेळची ही खिडक्यांची ही अशी पद्धती, अशा पद्धतीच्या खिडक्या असायच्या आणि कोकणातली जुनी घरं पण इथं आपल्याला पाहायला मिळतील. दाखवतो तुम्हाला मी. हे हनुमानाचं मंदिर आहे. इथे मोठा उत्सव होतो हनुमान जयंतीला. आपण पाहताय हे हनुमानाचं मंदिर आहे आणि मूर्ती किती सुबक आकर्षक आहे.
पाहिल्यावरच आपल्याला प्रसन्न वाटेल असे आहेत. आणि आपल्याकडे इकडे जी मंदिरं आहेत ती सगळीच्या सगळी मंदिरं पुरातन मंदिरं आहेत. आत्ता फक्त त्यांना एक वेगळं रूप आलं आहे, पण आपण इथे पाहू शकता लाकडाचं काम आजही आपल्याला पाहायला मिळेल. वरती रिपा आहेत आणि गावात जसं मंदिर असायला पाहिजे तसं आहे. आणि इथे आल्यावर एकदम मस्त वाऱ्याची झुळूक आली आणि सुंदर असं जे वातावरण आहे, समाधान आपल्याला समाधान मिळेल अशाच प्रकारचं वातावरण आपल्याला इथं पाहायला मिळतं आहे. ही लोकं काम करतात, खुर्च्या आणतात, तोपर्यंत आपण मी तुम्हाला कोकणातलं एक घर दाखवतो कशा प्रकारे आपले घरं असायचे, कौलारू घरं असायची. हे पहा, इथे अशा प्रकारची ही रचना असायची कोकणातल्या घरांची. तर मित्रांनो हे बघा, अशा प्रकारे अंगण असायचं. आता सा आता ही सगळी लोकं मुंबईत शहरात राहणारे आहेत, मुंबई किंवा पुण्यात राहणारे लोकं आहेत आणि घरं पण घरं चालू ठेवलेत, कारण ते का सुट्टीच्या दरम्यान येतात लोकांना. आता गावचं महत्त्व कळायला लागलं आहे. पण पूर्वी ही सगळे अंगण आहेत ना, ती शेणाने सारवलेली असायची आणि त्यामुळे एक वेगळ्याच घराला एक वेगळ्या प्रकारचं वातावरण असायचं, मस्त वाटायचं. जे सारवलेलं आहे ते गावचं घर हे सारवलेलं असेल अंगण तरच मस्त वाटतं. आणि ही आता कुठेतरी घरं लोप पावत चाललेत आणि ज्यांच्या ज्यांच्याकडे ही घरं आहेत त्यांनी जतन करून ठेवलेत, त्याबद्दल आपल्या ह्या सगळ्या माणसांचं मनापासून आभार, कारण आपली जी संस्कृती आहे ती आत्ताही ह्या रूपात पाहायला मिळते. तर मित्रांनो चला आपण ग्रामपंचायतकडे आपले जे काम आहे ते काम करूया. मी फक्त व्हिडिओ करतोय असं होईल, ज्या कामासाठी आलो आहे ते काम तर करायला हवं आहे. आता काही दिवसांनी इकडे सगळे साफसफाई होईल, रस्त्याच्या बाजूला जी झाडं आलेत ते झाडां झाडं तोडून टाकली जातील. दादा, हे आपले आहे ग्रामपंचायत. झाडं आणली होती लोक लोक घेऊन गेले, काही जी राहिलेत झाडं थोडीशी कमजोर दिसतात त्यामुळे ही झाडं राहिलेत. आंब्याची आणि काजूची झाडं होती, काही गुरांनी खाल्लेत असं वाटतंय. नाही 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 काहीतरी चिटकवलेलं आहे. आणि तिकडे चांगल्या प्रकारचे आंब्याची झाडं दिसत आहेत. इकडे ग्रामपंचायतची आमच्या विहीर आहे, खूपशी झाडं गेले तसं वाटतंय. ग्रामपंचायतची विहीर आपल्याला दाखवतो. आता सगळे इथे गवत झाले, ग्रास कटिंग करायचे. कोकणातल्या ह्या विहिरी आपल्याला अशा पाहायला मिळतील. ग्रामपंचायतची इमारत, विहिरीमध्ये आपण पाणी पाहू शकता, मस्त पाणी आजही प्यायला हे पाणी वापरलं जातं. वरती याच्या हे करून पहिल्यांदा इथं लोक यायचे विहिरीवर, आता काय केलं जातं, पाणी लिफ्ट करून वरती घेऊन नंतर मग तिकडे नळ करून ठेवले की लोकांना जेणेकरून विहिरीवर येऊन पाणी काढायची गरज लागणार नाही. विहीर आपण पाहू शकता इथे, हे आहे ग्रामपंचायतची विहीर. विहिरीची रचना पाहू शकता आपण.
एक पंचवीस तीस फुटावरच पाणी लागलेलं आहे आणि कित्येक वर्ष आम्ही लहान असल्याच्या अगोदरपासूनची आहे तिकडे. इकडे माझ्या मित्राचं घर आहे. ही बघा, ही कोकणातली अशी सुंदर आपल्याला कौलारू घरं आत्ताही पाहायला मिळतील. थोडीफार आता ही घरं आता अशी आहेत, नाही तर सगळी आता सिमेंट पत्र्याची किंवा स्लॅबची घरं सगळीकडे पाहायला मिळेल. सावलीमुळे खरं तर खूप गारटा गारवा इथे आहे. पहिले छोटी इमारत होती त्यावेळी तिथे दरवाजा होता आणि इकडे खिडक्या दोन असायच्या आणि इथूनच आम्हाला बघायला बघायचो की कोण माणसं काय हे करतात, आवाज करतात. इकडे कासव वगैरे आहे वाटतं. हे बघा, इथे झाडं ही वाटायची अजून शिल्लक, बहुतेक झाडं वाटून झालेत. जे आता हे राहिलेली जी काही कमजोर झाडं आहेत किंवा कदाचित पण तीही जातील काही दिवसात, संपतील पण झाडं. थांब, मी पण आलो. थांबा मित्रांनो, इथेच थांबतो. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. मस्त राहा. हे आमचे अध्यक्ष इथं काम करतात, त्याच्यामुळे मला पण काम करायला जायला पाहिजे आता.
कामाचा ब्रेक दाखव.